महापूर रोखण्यासाठी अलमट्टी हिप्परगीसह अभियंत्यांची सांगलीत बैठक घेऊ. अलमट्टी धरण हिप्परगी बंधारा येथील अधीक्षक अभियंते कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यातील अधीक्षक अभियंते यांची सांगलीत महापूर रोखण्यासाठी समन्वयाची बैठक लवकरच घेतली जाईल, अशी ग्वाही SANGLI पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांनी महापूर नियंत्रण समितीच्या पदाधिकाऱ्यांना दिली. कृष्णा नदी महापूर नियंत्रण कृती समितीच्या शिष्टमंडळाने अधीक्षक अभियंता पाटोळे यांची भेट घेतली. यावेळी समितीचे अध्यक्ष सर्जेराव पाटील, निवृत्त अभियंता विजयकुमार दिवाण, प्रभाकर केंगान माने, सुयोग हवळ उपस्थित होते. महापूर नियंत्रण समितीमार्फत नुकताच अलमट्टी धरण आणि हिप्परगी बंधारा येथे अभ्यास दौरा केला आहे, त्याबद्दल माहिती देण्यात आली. कोयना धरणापासून ते अलमट्टी धरणापर्यंत एकात्मिक धरण परिचालनासाठी दोन्ही राज्यातील अधीक्षक अभियंत्यांची सांगलीत बैठक होणे आवश्यक असल्याचं यावेळी समितीतर्फे सांगण्यात आले. त्यावर चंद्रशेखर पाटोळे यांनी अलमट्टी धरण हिप्परगी बंधारा यांच्या अधीक्षक अभियंत्यांसह सांगलीत लवकरच समन्वय बैठक घेऊ असे सांगितले. यावेळी कोल्हापूर येथील अधीक्षक अभियंत्यांना सुद्धा उपस्थित राहण्याची विनंती करू असंही ते म्हणाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.